नाशिक लोकसभा मतदार संघातील उबाटा शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांनी परवा रात्री उशिरा शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत उबाटा गटाला मोठा धक्का दिला बाकी शिवसेना पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश विजय अप्पा करंजकर यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातील माजी नगरसेवक भगूर नगर परिषदेचे सर्व नगरसेवक पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य विविध कार्यकारी सोसायटी गटाचे संचालक ग्रामपंचायत सदस्य सरपंच आदींनी मोठ्या संख्येनं या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करत मोठ्या शक्ती प्रदर्शन करत नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत त्यांना विजय मिळवून देणार असं आवाहन विजय करंजकर यांनी केलं <laughs> दोन हजार एकोणवीस ला दगाबादांनी जरी दगा दिला असेल फोटो बाप काय असेल मला आपा। <गलागाँ> दिवस मी शिवसेनेमध्ये तेरा वर्ष जिल्हा प्रमुख राहिले बरेच काम घेऊन मी तुमच्याकडे आलो तुमच्याकडे आलो म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आलो पण ह्या निष्ठेची ज्या वेळेला येत आहे या निष्ठेची ज्या वेळेला चष्टा केली जाते मी एक वर्ष दीड वर्ष गनगन गनगन गणगन गनगन संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत होतो फिरून प्रत्येकाच्या गाठी बिठी घेत होतो प्रत्येकाला भेटत होतो प्रत्येक जण मला साथ देत होता हात देत होता आणि प्रत्येक जण मला सांगत होता या अप्पा आता तुझी बाजीला वाजय मलाही अप्पा म्हणायचे आता मला कळालं आता तुझी बारी घी कलियुग की गरम गरम चाय फुक फूक घेतली आता तर अशी परिस्थिती म्हणून मी आज जास्त बोलणार नाही बाईंना पुढे गौर जास्त बोलणार नाही हेमंत बाप्पाला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी विजयी करायचे आणि कच्चारांना खऱ्या अर्थाने माझ्याशी धोकावरी करणाऱ्यांना या ठिकाणी त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे आपण सर्व कार्यकर्ते आहोत आणि म्हणून विजयाप्पा तुमच्या रूपाने मला आणखी एक कार्यकर्ता मजबूत लाभला तुम्हाला आज या ठिकाणी मी सांगितलं की विजयाप्पा तुम्ही थांबा आणि एका दुसऱ्या अप्पाला निवडून द्या तुम्ही काही क्षणाचाही विचार केला नाही मला काय मिळणार माझं काय होणार तो विचार केला नाही कारण तुम्हाला एकनाथ शिंदेवर विश्वास आहे <णञे> की हा एकनाथ शिंदे तुम्हाला सोडणार नाही तुमची ताकद तुम्हाला बळ जे द्यायचं ते हा एकनाथ शिंदे देणार तुमचे आहेत दोन अप्पा एकत्र आले आज विजय आप्पांची जी काही ताकद आहे संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ग्रामीण भागावर विजय आप्पा एक खाडाचं कार्यकर्ता मी भगोरच्या त्यांच्या नगरपालिकेच्या कुठल्या ते कार्यक्रमाला गेलो बघितल्या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले सगळा विकास केल्यामुळे छोट्या भगूर नगरपालिके नगर परिषदेमध्ये मोठ्या महापालिकेला लाजवी असं काम त्यांनी केलं त्यामध्ये अशा कार्यकर्त्याला तुम्ही सांगायचं होतं बाबा तुला काय तिकीट मिळणार एक दीड वर्ष तुम्हाला फिरवलं दुसरा जो आता उमेदवार आहे तोही तुमच्यावर फिरला त्यांनी सगळं पाहून घेतलं अनुभव घेतला आणि मला त्यांचं काम झालं पाहिजे आपण त्यांना सोडून द्या पण आता तुमच्या कामाचा उपयोग या एम आय तापाला झाल्याशिवाय राहणार नाही आणि मला वाटलं होतं तेव्हा विजय आप्पा पण माझ्यावर येतील कारण ते माझ्या संपर्कात होते त्यांना माहित होत की एकना शिंदे आनंद निघे आणि बाळासाहेबांच चेला हा चुकीचं काम निर्णय करेल चुकीचं काम नाही करणं तुझं निर्णय नाही घेणार परंतु त्यांना सांगितलं होतं पुढचा कागदात तुला सुनायचं शेवटी बघा माणसाला राजकीय आयुष्यामध्ये आज काम केल्यानंतर संधी फायद्या जस तुमच्याबद्दल खूप लोकांनी सांगितलं तिकडे जाऊन विजय आप्पा नको विजय आप्पा नको विजय आप्पा नको शेवटी नेत्याच निर्णय महत्वाचा असतो जसं हेमंतप्पाच्या बद्दल पण मला सांगितलं हेमंत अप्पा नको हेमंतप्पा नको पण जेव्हा शिवसैनिक इथले माझ्या ठाण्यामध्ये आले वर्षामध्ये आले डोक्यामध्ये आणि पोटामध्ये कालवा सुरू झाला शिवसैनिकांना काय आपण शिवसैनिकांना काय उत्तर देणार सांगितलं का नाही शिवसैनिका न्याय न्याय मी देणार आणि मी दिलेला शब्द पाहतो हो। शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याबद्दल मी आमच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो त्याचबरोबर आज अनेक इतर त्यांचे सहकारी देखील या ठिकाणी प्रवेश करतायत त्यांचं देखील स्वागत करतो मला असं वाटतं का निश्चित त्यांच्या प्रवेशानं आपल्या शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढलेली आणि येणाऱ्या लोकसभेची वाट निश्चित या ठिकाणी सुकर झाली असा आपल्याला विश्वास आहे आता दोन आपा एकत्र आले म्हटल्यावर भाऊची भीती वाढ म्हणून ज्या प्रकारे आपाने निश्चितच एक चांगले संघटन त्या ठिकाणी त्यांच्याकडे आहे गेली अनेक वर्षापासून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी करताय त्याचा निश्चित फायदा आपल्या शिवसेना पक्षाच्या मताधिक्यामध्ये वाढण्यासाठी त्या ठिकाणी होणार आहे आपण नेहमी म्हणायची नेहमी म्हणतात जीव का जायला शिवसेना परंतु मला असं वाटतं का तुम्ही आपण योग्य त्या शिवसेना जी काय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना होती त्यामध्ये आज आले आणि खऱ्या तुमच्या जो डायलॉग आहे त्याला खऱ्या अर्थाने मला वाटतं मूर्त स्वरूप त्या ठिकाणी आलेलं आहे आज येत्या वीस तारखेला नाशिक लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर ही जी निवडणूक आहे ही नाशिकच्या विकासाच्या दृष्टीनं आणि आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आपल्या देशाला जे काही नेतृत्व मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालंय मला वाटतं का निश्चित आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये दे वाढलेला आहे त्याचबरोबर आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती आर्थिक जी व्यवस्था होती ती दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावरती आलेली आहे लवकरच मोदी साहेब पंतप्रधान ज्यावेळेस वेळेस होती तर निश्चित ती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आज अतिशय नम्रतेने शकतो आता मार्गदर्शनाखाली अनेक नगरसेवक अनेक जिल्हा परिषदचे सदस्य पंचायत समितीचे सदस्य ग्रामपंचायतीचे सरपंच विकास सोसायटीचे सरपंच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आज आपल्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहे मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करेन आणि मुख्यमंत्री महोदय पाठिंबाच्या काळामध्ये जो शिवसेना एकत्रित परिवार होता साधारणपणे पन्नास पंचावन्न टक्के तर आम्ही होतो परंतु आता आपाच्या येण्यामुळे हा शिवसेनेचा मूळ परिवार नव्वद टक्क्यापर्यंत आपला नाशिकमध्ये पोहोचलेला आहे आणि म्हणून गोडसे साहेबांच जसं सा आता आपण सांगितलं नशीब चांगलं आहे नाही का नाही येऊन चांगल्या घटना या ठिकाणी घडत आहे मला आनंद या गोष्टीचा आहे मागची दीड पावणे दोन वर्ष आम्हाला चाळीस पन्नास आमदारांना गबदार खोके असं हिनवलं जायचं अपप्रचार केला जायचा परंतु आज गेल्या वर्षभर दीड वर्षापूर्वी करंजकर आपदारचा जो शब्द दिलेला होता तो दिली या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पालकमंत्री दादा भुसे युतीचे उमेदवार हेमंत गोडसे अजय बोरस्ते बबनराव घोलप आमदार सुहास कांदे आदींसह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते एम एन भारत साठी संदेश केदारी नाशिक